देशभरात पाच मे रोजी झालेल्या NEET यू जी परीक्षेत अनेक घोटाळे झाल्याची शक्यता समोर येत आहे. NEET यू जी दोन हजार चोवीसचा निकाल चार जून रोजी घोषित झाला. त्यामुळे परीक्षेच्या निकालासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. काही परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांना वेळ कमी दिला गेल्यामुळे ग्रेस मार्क्स देण्यात आलेत. त्यामुळे त्यांच्या मार्क्स आणि रँकिंगमध्ये मोठी वाढ दिसून आली आहे, असं कारण एन टी एकडून देण्यात आलं आहे. परंतु या संदर्भात कोणत्या सूत्रानुसार गुणांमध्ये वाढ केली आहे व किती विद्यार्थ्यांच्या गुणात वाढ केली आहे याबद्दलची स्पष्टता अद्यापही एन टी एतर्फे देण्यात आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थी, पालकांमध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये या निकालाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तसेच कित्येक विद्यार्थ्यांनी समाज माध्यमांवर पेपर आधीच प्रकाशित झाल्याची माहिती देत प्रश्नपत्रिका फुटीचे देखील आरोप होत आहेत. या सर्व विषयांना लक्षात घेता विद्यार्थ्यांचा कुठलाही नुकसान होऊ नये म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने सीबीआय चौकशीची मागणी करत या मागणीला घेऊन अभाविप आज देशव्यापी आंदोलन करत आहे. Tejwarta news network, Nagpur.
A B V P मैदान में, A B V P मैदान में, नहीं किसी से भीख मांगते.
आंदोलन कशासाठी केलं जात आहे, काय नेमकी तुमची मागणी?
नमस्कार, पायल किनाके, विदर्भ प्रांत मंत्री. आपल्याला माहिती आहे की NEET ही परीक्षा वैद्यकीय क्षेत्रातली सगळ्यात मोठी परीक्षा आहे. या परीक्षेच्या मध्ये एन टी एच्या थ्रू गोंधळ झालेला आपल्याला आढळून येत आहे. आपल्याला माहिती आहे की ही परीक्षा जी आहे ही खूप कठीण परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये विद्यार्थी जे आहे हे वर्षभर अभ्यास कर अभ्यास करून बसत असतात. एका सेंटरवरच्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळणं म्हणजे ठीक आहे, आपण असे गृहीत धरू शकतो की वेगवेगळ्या सेंटरच्या विद्यार्थ्यांना सातशे वीस सातशे वीस मार्क्स मिळतात, परंतु एकाच सेंटरवरच्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळणं हे कुठेतरी संशयाची गोष्ट आहे. त्यामुळे हा प्रश्न एन टी एवर आपण निर्माण करत आहोत. त्यात दुसरी बाब म्हणजे हा जो रिझल्ट आहे हा चौदा जूनला लागणार होता, परंतु हा रिझल्ट असं विद्यार्थी परिषदेला म्हणायचं की जाणून या गोष्टीकडे NEET एक्झाम ज्या दिवशी लोकसभा निवडणुकीचं जे परिणाम यायचे होते त्या दिवशी म्हणजे चार तारखेला याचा रिझल्ट लावण्यात आला. हा रिझल्ट चार तारखेला म्हणजे दहा दिवसापूर्वी का लावण्यात आला? म्हणजे ह्या NEET सारख्या परीक्षेचा जे सगळं काही दृश्य आहे, आपण दृष्टी तिकडे न घालवता ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं, हा एन टी एचा एक सं एक जो त्यांचा केलेला एक कारभार होता.
N T A G आहे, आता जर लक्षात आलं तर एन टी ए जाणून बुजून काही विद्यार्थ्यांचा फायदा करण्यासाठी, काही विद्यार्थ्यांचा फायदा करून घेण्यासाठी बाकी विद्यार्थ्यांसोबत भ्रष्ट भ्रष्टाचार करून राहिली आहे, बाकी विद्यार्थ्यांचा स्कॅम करून राहिली आहे, बाकी विद्यार्थ्यांचा भविष्यासोबत खेळ करून राहिली आहे. या एन टी एला तुरुंगात पोहोचवण्यासाठी आणि NEETच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि या झालेल्या प्रकरणाची कारवाई सी बी आय जाचद्वारे होण्यासाठी आज इथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत आणि NAGPUR महानगर आंदोलन निदर्शने करून राहिलेली आहे. आणि एवढंच नाही, इथेच नाही तर या देशाची, या देशाच्या भवितव्याची, जसं की आपण म्हणतो डॉक्टर हे देशाचे देव देव म्हणून आपण पूजतो, तर या लोकांची परीक्षा, या लोकांच्या परीक्षेमध्ये असा गोंधळ जर आढळून येत आहे तर विचार करा पुढच्या दृष्टीने त्यांचं भविष्य आणि त्यांच्या सोबत सोबत आपल्यासारख्या जनसामान्याचं भविष्य काय आहे हा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे.
मला सांगा, परीक्षा रद्द करण्याची मागणी आहे की अ, ही?
यावर सी बी आय जाच झाली पाहिजे आणि तुरुंग कार्य कारवाई झाली पाहिजे सी बी आय जाच करून. ही मागणी विद्यार्थी परिषद आज पूर्ण विदर्भ प्रांतभर निदर्शने करून करत आहे. तसंच महामंत्री याज्ञवल्क्य शुक्लजी यांच्या मा यांच्याद्वारे सुरतमध्ये देशाच्या विद्यार्थ्यांची सुरत आणि देशाची सुरत बदलली पाहिजे म्हणून तिथून या आंदोलनाचा सुरुवात झाली आहे. पायल किनाके, विदर्भ प्रांत मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद.